नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मागच्या मैदानामध्ये आपल्या सर्वांच्या लाडक्या बकासूरची सेमीमध्ये हार झाली, टॉपचा सेमी होता, परंतु येणाऱ्या आगामी मैदानामध्ये नक्कीच बकासूर कमबॅक करेल. तर प्रेक्षकांना प्रश्न पडलाच आहे की बकासूर आता नक्की कोणत्या मैदानात? तर मित्रांनो, महत्त्वपूर्ण अपडेट घेऊन आलो आहे. टॉपचं मैदान होणार आहे येत्या एकोणीस ऑक्टोंबरला. कोणतं मैदान? तर भैरवनाथ केसरी काझड मैदानात बकासूर शंभर टक्के आपला पळताना दिसणार आहे. प्रथम पारितोषिक बघताय एक लाख एक हजार एकशे अकरा रुपये आणि पुढील पारितोषिक देखील बघताय खूप चांगलं आहे. मैदानाचं लाईव्ह प्रक्षेपण आहे एस टी सी लाईव्ह, तसेच क्वार्टर फायनलला देखील खूप चांगलं बक्षीस आहे. तर या मैदानात बकासूर येणार म्हटलं की चर्चा आहे ती पैऱ्याची. तर मित्रांनो, एक अंदाजे पायऱ्या सांगतो. घोटकरांचा रॉकेट, घोटकरांचा रॉकेट, घोटकरांचा सर्जा आणि बकासूर ए वन जोडी या मैदानात आपल्याला एकत्र दिसू शकते. पायरा फिक्स नाही, परंतु अंदाजे पायरा सांगतोय, कारण भरपूर दिवस हा जोड एकत्र आला नाही, त्याच्यामुळे या मैदानात हा जोड आपला दिसण्याची शक्यता आहे. तर व्हिडिओ आवडली असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.